नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारच्या 2-2:30 वाजून गेले, ते 2:30-3 वाजता आले असते का. तर आता बरं का मासं आणलं ते म्या आता ठीक आहे, इकडे तिकडे मासं आणि पोरांना असल्या बाटल्या आणल्या ते, म्हणजे काय आंब्याच्या, ती काय म्हणते त्याला मला काय माहीत नाही. हे आणलंय बरं का मँगो मँगो आणि मासं बी आणलं बघा, बघा 1 किलो आणले ते. हो दिसते. तर म्हणलं आता जरा उन्हात तानाचा एक झणझणीत बेत करायला. तर घरची मला कालवा करत होती, व्हिडिओ काढायच्या अगोदर लय कालवा करते, केला चालू अजून म्हणजे व्हिडिओ <laughs> लय दिवस बंद होतं, चांगलं 2 महिने तर कंप्लीट बंद होतं, केलंय चालू. आता काय सारिका करते बाबा भाकरी इकडं. हो तिला म्हणलं आता गरम गरम ज्वारीच्या भाकरी कर, मासं. आज कामावर नाही बरं मित्रांनो, 2-3 म्हणजे ह्या 8-10 दिवसात घरीच नव्हतो मी, दररोज कामावर होतो. म्हणलं आता बेत करावं, दररोजच असतो बेत आपला, पर म्हणजे दररोज अंडी मटण मासं काय काय असं असतं, खावं लागतंय भरपूर, मॅटलंही लागते कामाला. त्यामुळे म्हणलं आता उन्हा जाणार आज संध्याकाळी नाही, आज लवकर आणले ते मासं. आता भाकरी गरम आणि मासं खायचं. आणि बाजार बी आणलाय, गहू बी आणले ते थोडं, कारण गहू संपलं होतं. हो बाई त्यात आणले ते पिशवीत आणलाय बाजार, गहू तेलाची पिशवी, साखर हे असलं आणलंय. शिर्डीला खपरी पेंड बी आणली, तर शिर्डी द्या तिला खायला ठेवायला लागते, 3 करड आहेत, त्यामुळं तिला करडासनी जरा दूध पुरत नाही ना, त्यामुळं जरा भरपूर खायला ठेवते. भरडा मका ठेवली 2-3 पोती भरडून मका खपरी ठेवायला. तर भैयाच्या कुदा सायकलची पंक्चर काढते ती बाहेर, तुम्हाला दाखव आवल ग. हो इकडे चालू आहे यांचं पंक्चर काढायचं. बाहेर जमत असलं तर काढ, नाही तर मावदाला नेऊन काढून आणू पंक्चर. हा
आता
तर काय नाही बघा, लय ऊन पडतंय बघा. कारण या झाडाची सावली बघा, आमच्या कालवाडाला बांधलंय बघा तिथं खाली झाडाखाली लय ऊन पडतंय. आणि मित्रांनो आपण बोर मारलाय बरं का, एक मागे 15 दिवस झाले. हो इथं मारलाय बोर, तुम्हाला दाखवतो. हो का बादली खाली झाकून ठेवला. तर आता काय त्याला ही बोर 450 फूट मारलाय, त्यामुळं ह्याला पैप केबल डावं त्या बोरमधलीच मोटर काढून ह्यात सोडायची होती, पर ती आहे 300 फूट बोर, त्यामुळं हे 450, 150 175 फूट पाईप लागतोय, अजून दावं केबल लागते, त्यामुळं थांबवलं आहे असं. त्याला नाही तर पैसे आणायला आता त्याला 20,000 रुपये लागतील पाईप केबल दावं हे आणायला. म्हणून मी काय म्हणलं आपलं अजून 15 दिवस थांबायचं, म्हणजे पावसाळा चालू होते, वातावरण असं गार होतं, मग त्यावेळेला लावायचं होतं, तोपर्यंत घास तेवढा भिजावतो मित्रांनो. म्हणलं काय फरक पडत नाही, जरा रानात बी असं टेम्परेचर लय ऊन 9-8ला, त्यामुळे पाणी नाही, म्हणून म्हणलं आता हाय असंच पडाक राहू द्या आणि परत पाऊस पडाया तोंडावर आपलं ऊस लावाय. तर असली बाटली आपली पितो वर्गा समध्याला एक एक आणली. सरी तुला दिली का नाही बाटली? बाय बायको आमची लय लाजावा बघा. <laughs> आवर आवर करी जरा, मला भुका लागली रे. एक झोप काढली बरं का मित्रांनो उन्हाची. उन्हात जरा झोपल्यावर जरा बरं वाटतंय, नाही तर उन्हाचं हिंडायचं तर काय खरं नाही मित्रांनो. उन्हात हिंडत जाऊ ना मित्रांनो.
समजा गावाला सांगायचं ना आपण
नाही, कसं होतंय जरा कामानिमित्त जावं बी लागतंय, बिना कामाचं कशाला हिंडतोय मी? काम असलं तरच बाहेर पडायला नाही, शक्यतो पडायचं नाही, कारण लय ऊन आहे आमच्या इकडं तर काय 44 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, त्यामुळं काय. आणि माझं तर कसं झालं बघा मित्रांनो, बघा एवढं ऊन लागतंय मापाय बाहेर, गरम होतंय डोकं. मी काय करत असतो, टोपीच भिजवून डोक्याला अडकवत असतो, म्हणजे डोकं जरा गार राहते असं, ओली करायची टोपी घालायची, मग काय वाटत नाही एवढं. आणि दुपारची आंघोळी बी करायची जरा, म्हणजे फ्रेश वाटतं, आळूस येत नाही. होतंय का नाही का आज?
होईल की, दम आहे का नाही?
बरं नाही म्हणलं ग. तर चालतंय मित्रांनो, आता मासं करतो बरं का, या जेवायला मित्रांनो, आता बनवायला चालू केलेले. तर चालते, बाय बाय.